नमस्कार, स्वागत आहे तुमचं Sushma's Kitchenमध्ये. आज आपण श्रावण स्पेशल कांदा लसूण विरहित ग्रेव्ही तयार करणार आहोत. ग्रेव्ही तयार करून यापासून तुम्ही बऱ्याचशा भाज्या तयार करू शकता, जसं की मटार पनीर किंवा पनीर मसाला किंवा कोणत्याही ग्रेव्हीच्या भाज्या तुम्ही यापासून झटपट तयार करू शकता. ही ग्रेव्ही तयार करून तुम्ही फ्रीजमध्ये 15 दिवस किंवा महिनाभर पण छान टिकते. आज मी या ग्रेव्हीपासून फक्त तुम्हाला फरसाण जे असतं ना, फरसाणची भाजी तयार करून दाखवणार आहे. अगदी साधी सोपी आणि झटपट ह्या जर ग्रेव्ही तयार असेल तर भाज्या तयार होतात. रेसिपी शेवटपर्यंत बघा, रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल नोटिफिकेशन पण ऑलवर प्रेस करा. फरसाणच्या भाजीसाठी लागणारी सुरुवातीला आपण कांदा लसूण विरहित ग्रेव्ही तयार करूया आणि नंतर त्यापासून आपण फरसाणची भाजी तयार करूया. रेसिपीला सुरुवात करूया.
आज आपण श्रावण स्पेशल कांदा लसूण विरहित ग्रेव्ही बनवतोय. श्रावण स्पेशल किंवा चातुर्मासा सुद्धा कांदा आणि लसूण बऱ्याच ठिकाणी खाल्ल्या जात नाही, त्यामुळे ह्या ग्रेव्हीपासून तुम्ही बऱ्याचशा अशा भाज्या झटपट तयार करू शकता. त्यासाठी मी 2 पळी तेल गरम करायला ठेवलंय. थोडं गरम झालंय, यामध्ये आपण जिरं टाकून घ्यायचे. तर जिरं थोडेसे आपल्याला तडतडून घ्यायचे. जिऱ्याचा तडका तयार झाल्यानंतर इथे मी 3 वेलची, 3 मिरी, 3 लवंग आणि 5 ते 6 मेथी दाणे, 1 इंचभर याचा आपला दालचिनीचा तुकडा आहे ह्या यामध्ये टाकून घेतला. यामध्ये तुम्ही तमालपत्र पण वापरू शकता किंवा मग कोणते जे खडे मसाले असतात ना ते पण वापरू शकता. 1 चमचाभर धने टाकून घ्यायचेत आणि हे थोडंसं तेलावरती परतून घ्यायचंय. 2 मिनिट हे सर्व जिन्नस परतून घेतलेत आपण. गॅस मात्र कमीच ठेवायचा आहे. आता यामध्ये आपल्याला कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. ग्रेव्ही केवढी करायची त्याप्रमाणे तुम्ही कढीपत्त्याचं प्रमाण वापरायचं. कढीपत्ता छान परतून झालाय. यामध्ये मी एक मोठभर असं एवढं अद्रक घेतलेलं आहे, त्याची साल काढून तुकडे करून घेतलेत. एक बारीक चिरलेला बटाटा आहे, शिमला मिरची आणि 3 टोमॅटो, एक शिमला मिरची. इथं मी 3 टोमॅटोची बनवते म्हणून हे प्रमाण वापरले. बटाटे यासाठी वापरलेत मी, यामध्ये काजू वगैरे वापरत नाही. काजूच्या ऐवजी जर बटाटे वापरले तर ती ग्रेव्ही पण अशी दाटसर होती. आता यामध्ये हे टाकून घेऊया. एक 2 मिनिट हे सर्व जिन्नस परतून घेऊया. यामध्ये मी भिजून ठेवलेली 2 काश्मीरी मिरच्या टाकून घेतली. त्यासोबतच आपल्याला यामध्ये थोडीशी कोथिंबीर पण टाकून घ्यायची. टोमॅटो व्यवस्थित मऊ होण्यासाठी किंचित आपण मीठ टाकून घ्यायचंय आणि टोमॅटो छान आपल्याला मऊसर होईपर्यंत, बटाटा यातला शिजेपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचंय. त्यासाठी मी इथं अगदी थोडंसं पाणी टाकून घेणार आहे, म्हणजे हे व्यवस्थित शिजलं जातं. तुम्ही नुसतं परतलं तरी चालतं, पण हे या पद्धतीनं केलं तरी काहीच हरकत नाही. म्हणजे हे व्यवस्थित आपल्याला शिजले जातात बटाटे वगैरे टाकलेले. बटाट्याच्या ऐवजी तुम्ही काजू किंवा मगजबी पण वापरू शकता. आता हे छान मऊसर होईपर्यंत झाकण टाकून शिजवून घेऊया.
त्यावरलं झाकण काढून पाहूया व्यवस्थित हे मऊ झालंय का ते. पाणी पण आपलं कमी झालंय बऱ्यापैकी, त्यामुळे हे व्यवस्थित आपलं शिजल्या गेलेलं आहे. 1-2 मिनिट आपण यातलं पूर्ण अजून पाणी आटून घेऊया. चमच्यानी वगैरे असा बटाटा टोचून पाहायचा. व्यवस्थित आपले बटाटे पण छान मऊ झालेत. बटाटे जर शिजले असतील तर सर्व जिन्नस लवकर शिजल्या जातात. आता आपण गॅस बंद करूया आणि हे मिश्रण छान थंड करून घेऊया. हे सर्व आपलं परतलेलं मिश्रण छान थंड झालेलं आहे. हे मिक्सरच्या भांड्यात टाकून घेऊया आणि मिक्सरला छान बारीक वाटून घेऊया. मिक्सरवरती आपण हे बारीक करून घेतले. ही तयार ग्रेव्ही पुन्हा आपल्याला तेलावरती छान परतून घ्यायची. त्यासाठी इथं मी पुन्हा 2 पळी तेल या कढईमध्ये टाकून घेते. तेल आपलं थोडं गरम झालंय, यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची आहे. त्यासोबतच काश्मीरी लाल मिरचीचं तिखट टाकायचं आहे. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनं कमी जास्त करू शकता किंवा तुम्ही भाजी बनवता तेव्हा पण तिखट कमी जास्त करू शकता. हिंग टाकून घ्यायचं आहे अर्धा चमचा. त्यासोबतच धना जिरा पावडर भाजून घेतलेली. यामध्ये मी खोबऱ्याचं डेसिकेटेड कोकोनट टाकते. तुम्ही जर खोबऱ्याचे तुकडे टाकत असाल तर हे ग्रेव्ही जेव्हा आपण बनवतो ना, भाजतो ना, तेव्हाच ते टाकू शकता. मी डेसिकेटेड कोकोनट वापरते, त्यामुळे मी यामध्ये हे असं भाजून घेते. आता ही मिक्सरनं काढलेली ग्रेव्ही यामध्ये आपल्याला टाकून घ्यायची आहे. मसाल्यावरती ग्रेव्ही आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायची आहे. यामध्ये परतताना गोडा मसाला टाकायचा राहिला आहे, तो मी टाकून घेते. आता यामध्ये आपल्याला उकळलेलं गरम पाणी टाकायचं. मी पाणी उकळून मिक्सरच्या भांड्यामध्ये ज्यामध्ये आपण ग्रेव्ही काढून घेतली होती ना त्याच्यामध्ये टाकून घेते आणि यामध्ये टाकून घ्यायचं आहे. फार पातळ नाही व फार घट्ट नाही, ही ग्रेव्ही अशी आपल्याला तयार करून ठेवायची. साधारण अर्धी वाटी हे गरम पाणी आहे. आता याच्यावरती झाकण ठेवून हे छान शिजून घ्यायचं आहे. झाकण ठेवतीये, एक 5 ते 10 मिनिट शिजून घ्यायचं आहे. मीडियम गॅस मात्र एकदम कमी ठेवायचा आहे. आता आपण झाकण काढून पाहूया. मस्त आपली ग्रेव्ही ही तयार आहे. आता जरी ही अशी थोडीशी पतली वाटत असेल तरी थंड झाल्यानंतर अगदी मस्त छान दाटसर तयार होते. गॅस बंद करून घेऊया आणि थंड करून घेऊया. फरसाणच्या भाजीसाठी लागणारी आपण ग्रेव्ही तयार करून घेतलेली आहे. कोणतीही ग्रेव्हीची भाजी तयार करू शकता. मी लागेल तेवढी ग्रेव्ही मी ह्या भाजीसाठी वापरणार आहे आणि बाकीची फ्रीजमध्ये ठेवणार आहे. कांदा लसूण विरहित फरसाणची भाजी बनवण्यासाठी इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये 2 पळीभर तेल टाकून घेते. तेलाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनं कमी जास्त करू शकता.
तेल गरम झालंय, यामध्ये मोहरी टाकून घ्यायची आहे. मोहरी तडतडल्यावरती जिरं टाकून घ्यायचे. जिरं तडतडल्यावर कढीपत्त्याची काही पानं टाकून घ्यायची. कांदा लसूण वापरत नाहीत आपण, त्यामुळे या वेळेला तुम्ही कांदा आणि टोमॅटो पण टाकू शकता. पण मी इथे टोमॅटो पण टाकणार नाही, कारण ग्रेव्हीमध्ये व्यवस्थित आपण टोमॅटो वगैरे टाकलेले आहेत. हे परतून घ्यायचे आपल्याला 2 मिनिट. आता हे परतून झालंय. ही जी आपण तयार केलेली ग्रेव्ही आहे, साधारण 2 आपल्या वरणाच्या ज्या पळ्या असतात त्या मी यामध्ये टाकून घेते. जसं तुम्हाला ग्रेव्हीचं प्रमाण वापरायचं ते तुम्ही कमी जास्त करू शकता, भाजी कितपत आहे त्याप्रमाणे. आता यामध्ये आपण तिखट मीठ वगैरे ॲड करूया. ऑलरेडी ग्रेव्हीमध्ये तर असतंच, पण तरी आपण भाज्याला पण टाकू शकतो, कारण भाजी आपल्यामध्ये एक्स्ट्रा वाढल्या जाते. आता हे तेलावरती छान परतून झाले, ग्रेव्ही आपली छान तयार झाली. तेल पण किती मस्त सुटलंय थोड्या तेलातही. आता यामध्ये आपण काश्मीरी लाल मिरचीचं तिखट टाकायचं आहे. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनं कमी जास्त करायचं. हळद, थोडासा हिंग. हिंग तेलात टाकल्यावर करपले जातं म्हणून मी ग्रेव्हीत टाकलाय. तर मीठ टाकून घ्यायचे. फरसाणची भाजी बनवतोय त्यामुळे फरसाणमध्ये पण मीठ असतं, त्या आकाराने तुम्ही मीठ वापरायचं. आणि हे व्यवस्थित थोडंसं परतून घेऊया. यामध्ये मी 1 वाटी गरम पाणी टाकून घेतलेलं आहे. जेवढी आपल्याला ग्रेव्ही हवी तेवढं तुम्ही पाणी वापरायचे. माझ्याकडून पाणी टाकतानाचा व्हिडिओ स्किप झालेला आहे. आता पाण्याला छान उकळी येऊ द्यायची. 1 वाटी फरसाण आहे तर 1 वाटी मी पाणी टाकले. यापासून तुम्ही शेवभाजी बनवू शकता किंवा फरसाणची भाजी बनवू शकता किंवा मग पनीरची पण भाजी तयार करू शकता. आता याला छान उकळी आलेली आहे. यामध्ये 1 वाटी जे फरसाण घेतले ते मी टाकून घेते. 2 मिनिटच याला छान उकळी येऊ द्यायची. फरसाण लागलीच शिजल्या जातं. भाजी थोडी दाटसर वाटली तर तुम्ही यामध्ये पाणी ॲड करू शकता. गरम पाणीच वापरा तुम्ही आधी टाकतानाही, नंतरही जर लागलं तर. व्यवस्थित छान आपली भाजी ही तयार झालेली. गॅस बंद करून घेऊया. वरतून छान कोथिंबीर टाकून घेऊया. ही भाजी तुम्ही पावसोबत पण खाऊ शकता किंवा भाकरीसोबत, पोळीसोबत पण अगदी छान लागते. तयार आहे आपली फरसाणची भाजी. अगदी छान टेस्ट येते. फक्त फरसाण जर तुम्हाला ऐनवेळेस टाकायचं, ऐनवेळेस जर करायची असेल भाजी आणि वेळ असेल तुम्हाला तर तुम्ही ग्रेव्ही तयार करून घ्यायची आणि ऐन वेळेला फरसाण मात्र टाकायचे जेवायच्या आधी, नाही तर काय होतं फरसाण हे जास्त मऊपणा येतो त्याला. पाहू शकता तुम्ही छान आपल्या ग्रेव्हीमध्ये ही भाजी तयार झाली आहे. विरहित झटपट फरसाणची भाजी रेसिपी नक्की करून पहा. रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसंच बेल नोटिफिकेशन पण ऑलवर प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या प्रत्येक नवीन रेसिपीचा नोटिफिकेशन सर्वात आधी येईल. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया, तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद.